नाचताना बघितलं होता, ते असं सगळं अंग हलवत होतं. वर्ण पर असं म्हणजे असं लाईटीचा करंट असलं कसं झन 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 जसं असं थरथर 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 उडत होतं. मी शेजारच्याला म्हटलं, हे कोणता डान्स आहे म्हणलं, तर ते म्हणले हे विंचू डान्स आहे म्हणले, विंचू डान्स. एका ठिकाणी एक मुलगा नुसता एकच आवय हलवायचा, हे आवय बंद झाला की लगेच खालचा हलवायचा, ते आवय बंद झाला वरचा हलवायचा, आणि एक तर नुसतं असं असंच करीत होतं. मग मी त्या शेजारी विचारलं की हा कोणता डान्स आहे, ती म्हणली हा लकवा डान्स आहे म्हणले. एका कार्यक्रमामध्ये तर एक दारू पिलेलं होतं, ती नुसतं असं करीत होतं नवरदेवाकडे बघून, असं करायचं असं करायचं असं करायचं आणि असं करायचं. मी म्हणलं हा कोणता डान्स आहे, हे म्हणले डान्स नाही, ती नवरदेवाला काहीतरी सांगतोय. म्हणलं काय सांगतोय, ते म्हणतोय आमचं वाटोळं झालं तुझं बी होणार आहे, आमचं वाटोळं झालं तुझं बी होणार आहे. यार एका ठिकाणी एक खूप छान नमुना सापडला. एक मुलगा होता आणि त्याचा भाऊ पुण्यामध्ये कामाला होता आणि तो पुण्याहून त्या लग्नाला आलेला होता. तो मोठा भाऊ होता आणि तो जीन्सची पॅन्ट घालत होता. आता ह्याला काय जीन्सची पॅन्ट घालायला मिळत नव्हती. मोठा भाऊ बाहेर गेले, ह्याने ती जीन्सची पॅन्ट घातली, पण त्याला ती मोठी होत होती, तरी त्यांनी ती करदुड्यात गुंतवली कशी तरी आणि लग्नाला आला, दुसऱ्या दाखवाय मी जीन्सची पॅन्ट घातली आणि जीन्सची पॅन्ट घालून तो लग्नाला आला आणि त्या डीजेच्या समोर तो नाचायला लागला. तिथं गाणं लागलं होतं, मैं नागिन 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 डान्स मितवा. ते तसं फेर धरायचं लगेच आणि फेर धरून असं झटका मारायचं. त्याने झटका मारायला सुरुवात झाली, नागिन डान्स सुरू झाला, तसा करदुडा जागा सोडायला सुरुवात केली. करदुडा त्यानं नागिन डान्सचा झटका मारला की करदुडा लगेच थोडा जागा सोडून द्यायचा. ते चालू मग नागिन नागिन, आणि तो एवढा धुंद झाला होता, करदुड्याने शेवटी सगळी जागा सोडून दिली. आता ती पॅन्ट त्याने भावाची घातली होती, मोठी होती, ती झटका मारली खाली जायची. लोक नुसते हसत होते इकडे बघून, पण तो बेधुंद झाला होता नाचण्यामध्ये. नागिन गाणं संपेपर्यंत तो काय जागा येणार नव्हता. आणि असं करत करत त्याची पॅन्ट पार गुडघ्यापर्यंत गेली, तरी त्याला नागिन डान्स त्याचा झटका चालू होता. एक जण एक जण म्हणलं, अरे हा कोणता डान्स आहे, तर तो मला म्हणला नागोबा कातन सोडायला लागला. अशा प्रकारे हे डान्स.